बिग बॉसच्या घरात सर्वांचेच खरे चेहरे समोर येऊ लागले आहेत. भाऊचा धक्का पार पडण्या अगोदरच दिव्या शिंदेला बिग बॉसने घराच्या बाहेरचा रस्ता दाखवला आहे, कारण तिने घरातील सदस्यांना धमकी दिली आहे. दिव्याने धमकी देत एक खळबळजनक विधान केलं आहे. ते पाहून बिग बॉसने तिला घरचा बाहेरचा रस्ता दाखवला.
या आहे.
याशिवाय या आठवड्यात एकापेक्षा जास्त सदस्य घराबाहेर जाणार आहेत याचाच खुलासा बिग बॉसने आधीच केला होता.
त्या
त्यानंतर भाऊच्या धक्क्याचा एक प्रोमो समोर आला आहे.
त्यात
एका वादग्रस्त स्पर्धकाला रितेश भाऊ झापताना दिसत आहेत. त्यामुळे हा सदस्य घराबाहेर जाईल असं बोललं जात आहे. हा सदस्य दुसरा तिसरा कोणी नसून ही ruchita jamdar आहे.
हे हे
रुचिता ही सर्व सदस्यांबरोबर सारखी भांडत असते. यामुळे रितेश भाऊंनी तिला चांगलेच खडे बोल सुनावले आहे. बिग बॉसच्या घरात आल्यापासून रुचिता ही सर्व सदस्यांबरोबर सारखी भांडताना दिसत आहे.
आहेत.
त्यावर रितेश भाऊ तिला म्हणताना दिसत आहेत की रुचिता, तुम्ही घरातल्या सर्वात मोठ्या विलन ठरलेल्या आहात. सतत उद्धटपणे वागायचं, टास्क कसा रद्द होईल हेच पाहायचं आणि सर्व मर्यादा ओलांडायच्या, हेच तुम्ही करत आला आहात, असं म्हणत रितेश भाऊंनी रुचिताची चांगलीच कान उघडणी केलेली आपल्याला दिसत आहे. त्यावर रितेश भाऊ म्हणताना दिसत आहेत की आता ती कुऱ्हाड घ्या आणि त्यावर अनुश्री तिच्यासमोर कुऱ्हाड घेऊन उभी. हे बघून रुचिताच्या चेहऱ्यावर खूप टेन्शन येतं.
राहते.
त्यामुळे घरातील बाहेर जाणारा सदस्य ही रुचिताच असणार का, हा येणाऱ्या भागातून स्पष्टच होणार आहे.
आहे.
दिव्यानंतर कोणता सदस्य बाहेर जाईल हे येणाऱ्या भागात पाहायला मिळेल. तर ruchita jamdar हिच्याबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे ते नक्की कमेंटमध्ये सांगा.
तर.
मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी.